अभिमान वाटतो की जागतिक तंत्रज्ञान दिग्गज गुगलने भारतात आपली सर्वात मोठी गुंतवणूक जाहीर केली आहे, तब्बल अठ्ठ्याऐंशी हजार सातशे तीस कोटी रुपयांची. ही महागुंतवणूक आंध्र प्रदेशातील visakhapatnam इथं होणार आहे. हा फक्त पैशांचा डोंगर नाही बरं का, तर भारताची डिजिटल क्रांतीच आहे. अमेरिकेबाहेरची गुगलची सर्वात मोठी गुंतवणूक असलेलं हे एक गिगावॉट क्षमतेचं ए I data centre उभारलं जाईल, जे समुद्राखालील केबल्सद्वारे सिंगापूर, मलेशिया, ऑस्ट्रेलिया आणि बारा अन्य देशांशी जोडलं जाईल. यामुळे visakhapatnam ग्लोबल कनेक्टिव्हिटी हब बनेल. अभिमानाची गोष्ट म्हणजे यात अदानी समूह आणि भारती एअरटेल सारख्या भारतीय दिग्गजांची भागीदारी आहे. या गुंतवणुकीमुळे पाच ते सहा हजार थेट नोकऱ्या आणि वीस ते तीस हजार अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होईल. गुगल क्लाउडचे सीईओ थॉमस कुरियन म्हणाले, अमेरिकेबाहेर हे आमचं सर्वात मोठं ए I hub आहे आणि हेच विकसित भारताच्या दिशेचं मोठं पाऊल. आणखी सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. ही घोषणा खरं तर नवी दिल्लीत आंध्र प्रदेश सरकार आणि गुगल यांच्यात झालेल्या कराराने झाली. यावेळी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव आणि थॉमस कुरियन उपस्थित होते. हे डेटा सेंटर जेमिनी ए I सह गुगलच्या अत्याधुनिक सेवा पुरवेल, ज्यामुळे आरोग्य, शिक्षण, कृषी आणि उद्योगांना फायदा होईल. जागतिक दर्जाचे ए आय व्यावसायिक इथे येतील आणि स्वच्छ ऊर्जा व फायबर ऑप्टिक जाळ्यावर चालणारे हे केंद्र दोन हजार तीस पर्यंत पूर्ण होईल. अदानी समूहाची भूमिका खूप महत्वाची आहे. अदानी कॉनएक्स गुगल सोबत भागीदार होईल, तर भारतातील दुसऱ्या क्रमांकाची मोबाईल ऑपरेटर भारती एअरटेल सह सहभागी आहे. उद्योगपती गौतम अदानी म्हणाले की ही भागीदारी भारताच्या डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरला बळकटी देईल. अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं की म्यानमारपासून उत्तर पूर्व भारतापर्यंत रेल्वे कॉरिडॉरद्वारे ऑप्टिकल फायबर विस्तारला जाईल, ज्यामुळे दक्षिण आशिया आणि ऑस्ट्रेलियाशी कनेक्टिव्हिटी वाढेल. या प्रकल्पाच्या भारताच्या अर्थव्यवस्थेवर खूप मोठा परिणाम होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, हे विकसित भारताच्या उद्दिष्टाशी सुसंगत आहे. यामुळे ए आय तंत्रज्ञान सर्वांपर्यंत पोहोचेल, डिजिटल अर्थव्यवस्था वाढेल आणि भारत तंत्रज्ञानात अग्रेसर राहील. हे सेंटर केवळ नोकऱ्या निर्माण करणार नाही, तर स्टार्टअप, संशोधन आणि इनोव्हेशनला चालना देईल. गुगलची ही गुंतवणूक भारताला ए I super power बनवण्याकडे नेली आहे. गुगलने याआधी दोन हजार वीस मध्ये Google for India Digitization Fund अंतर्गत दहा अब्ज डॉलरची गुंतवणूक जाहीर केली होती, ज्यामुळे शिक्षण, आरोग्य आणि कृषी क्षेत्रात मोठे बदल झाले. आता ही नवीन गुंतवणूक ए आय वर केंद्रित आहे, ज्यामुळे भारत विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या दिशेने वेगाने पुढे जाईल.
यामुळे हजारो रोजगार निर्माण होतील, अर्थव्यवस्था मजबूत होईल आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर सुधारेल. ही गुगलची गुंतवणूक म्हणजे अभिमान वाटतो की आपला देश आता तंत्रज्ञानाच्या जगात लीडर आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.